आमदार चंद्रकांतभाऊ पाटील हे सर्वसमावेशक विकासाभिमुख नेतृत्व, सहकाऱ्यांनी व्यक्त केल्या भावना. आज आमदार चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही उपजिल्हा प्रमुख छोटू भाऊ, तालुका प्रमुख नवनीत पाटील, अल्पसंख्याक आघाडी प्रदेश कार्याध्यक्ष अफसर खान यांना बोलतं केलं. या मान्यवरांनी आमदार पाटील यांच्या नेतृत्वाबाबत भरभरून बोलताना त्यांच्या कार्याचा गौरव केला.
आज आमचे सर्वांचे लाडके चंद्रकांतभाऊ पाटील यांचा वाढदिवस. एक साधारण शिवसैनिक म्हणून सुरू झालेलं सुरू केलेलं काम आज आपण पाहत असाल, तालुका प्रमुख, तालुका प्रमुखाचे जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुखाचे आमदार आणि आमदारच नाही तर प्रचंड चोवीस हजार मतांनी यावेळेस आमदार चंद्रकांतभाऊ पाटील यांना लोकांनी निवडून दिलं. लोकांचा आमदार साहेबांप्रती असलेलं प्रेम, विश्वास, प्रत्येक संकटामध्ये लोकांना धावून जायची भाऊंची जी वृत्ती आहे, प्रत्येक काम झालंच पाहिजे. कोणी गोरगरीब असेल, कोणी असेल, हक्काचं कोणाला कॉल येणार नाही, परंतु रात्री कधी तीन वाजले जाई कोणास पेशंटचा कॉल असेल तर आमदार चंद्रकांत पाटलांना सरळ कॉल जातो. तर भाऊंचं जे लोकांप्रती प्रेम आहे, लोक लोकांची काम करायची इच्छाशक्ती आहे, त्याच्यामुळेच आम आज चंद्रकांत पाटील जवळपास चोवीस हजार मतांनी, आणि ते पण मातब्बर एकनाथराव खडसेंसारख्याच्या मुलीसारख्या मातब्बर प्रतिस्पर्ध्याला पाडून आणि चोवीस हजार मतांनी निवडून आलेले आहे. आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व शिवसेना परिवाराच्या वतीने मी शिवसेना तालुका प्रमुख नवनीत पाटील त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये ते आमदारच नाही तरी मंत्री होतील असा विश्वास त्यांच्या कार्यामुळे, महाराष्ट्रामध्ये जे त्यांचं काम चालू आहे त्याच्यावरून आम्हाला सर्वांना विश्वास आहे की शिंदे साहेब त्यांना येणाऱ्या काळामध्ये मंत्रिपद शंभर टक्के त्यांना मिळेल. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त काल आज हा पूर्ण सुवर्ण सप्ताह आम्ही दरवेळेस शिवसेनेच्या माध्यमातून लोकाभिमुख कामांच्या माध्यमातून सुवर्ण सप्ताह साजरा करतो. त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम सात दिवस आमदार साहेबांच्या माध्यमातून होत राहतात. त्याच्यामध्ये कुऱ्याला आता काल एक महाआरोग्य शिबिर पार पडलं. काल चंद्रकांतभाऊ फाउंडेशनच्या वतीने नेत्ररोग तपासणी आणि मोतीबिंदू शिबिर झालं. आज एक आर ओ फिल्टर चंद्रकांत भाऊच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटलला एक मोठं आर ओ फिल्टर देण्यात आलं. इथे एक आज चंदू भाऊंच्या आजपर्यंत मुक्ताईनगरमध्ये ब्लड बँक नव्हती. चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज ब्लड बँकेचं उद्घाटन भाऊच्या हातून होते. असे अंतुर्लीमध्ये एक महाआरोग्य शिबिर आहे, ब्लड डोनेट कॅम्प, बोदवडला ब्लड डोनेट कॅम्प झाला. असे लोकाभिमुख जे काही कार्यक्रम असतील की ज्याच्यापासून लोकांना फायदा होईल, समाजाला फायदा होईल, अशा वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि आमदार चंद्रकांतभाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, शिवसेनेच्या माध्यम शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या माध्यमातून असेल, चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतल्या घेत असतात. आज स्वतः भाऊ उपलब्ध राहून आणि आपण पाहत असेल भाऊच्या हजारो लोक भाऊंना शुभेच्छा देण्यापासून सकाळी सात वाजेपासून भाऊच्या घरापर्यंत पोहोचत असतात. आज असे सर्व आज आमचे लाडके चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या आज वाढदिवसानिमित्त असे विविध कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम आज पूर्ण मतदारसंघामध्ये होत आहेत.
आदरणीय चंद्रकांतभाऊ पाटील यांचा वाढदिवस जणू काही लोकांना एक सणसारखा वाढदिवस मनवत आहे. अख्ख्या महाराष्ट्र म्हणजे मतदारसंघात आम्ही बघतोय की बोदवड तालुका असो, रावेर तालुका असो, मुक्ताईनगर शहर असो, प्रत्येक व्यक्ती लोकाभिमुख आणि अतिशय चांगले सुसंस्कृत कार्यक्रम करताय. आणि भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आता दोघांनी सांगितलंच, नवनीत भाऊंनी सांगितलंच, अफसरभाईंनी सांगितलंच, तर एवढे चांगले चांगले कार्यक्रम मतदारसंघात होत आहे भाऊंच्या वाढदिवसानिमित्त. जसं म्हणतात की आमदार हे चंद्रकांत भाऊ पाटील हे आमदार दमदार आहे, तसे दमदार कार्यक्रम ह्या शहरात भरपूर होत आहे. आणि भाऊंच्या बाबतीत सांगायचं तर भाऊ भाऊंची कार्यशाला, कार्य करायची पद्धत, मतदारसंघाचा विकास आणि ह्या लोकांमध्ये लोकांचे कामं करायची पद्धत याच्या बाबतीत सांगायचंच काम नाही. म्हणून आज आदरणीय आमदार चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मतदारसंघाच्या वतीने, या मतदारसंघाच्या लोकांच्या वतीने भाऊंना खूप खूप भरघोस त्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मी अफसर खान मजर खान. अ, आज मी शिवसेना अल्पसंख्याक कार्य अध्यक्ष महाराष्ट्र राज्य या पदावर आज मी आहे आणि मागील पंधरा वर्षापासून दोन हजार दहापासून मी लोकनेते आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्यासोबत कार्य करत आहे. माझ्या आधी आमचे तालुका प्रमुख नवनीत भाऊ पाटील यांनी सर्व जे वाढदिवसाचे निमित्ताने कार्यक्रम आहे ते सविस्तर मांडलेले आहे. आम्ही अल्पसंख्याक समाजाच्या माध्यमातून, शिवसेना अल्पसंख्याक समाजाच्या माध्यमातून पाच लाख रुपयाची हे जे आज क्रिकेट टुर्नामेंट आपण पाहत आहे ते आम्ही आयोजन केलेली आहे. हे आयोजन करत असताना मी माझ्या सहकारी आरिफ आझाद आणि नूर मोहम्मद खान, इनुस खान आणि आमचे सर्व सहकारी आणि त्याच्यामध्ये अमूल्य सहकार आहे आमचे उपजिल्हा प्रमुख छोटू भोई, आमचे तालुका प्रमुख नवनीत पाटील यांनी आम्हाला अमूल्य सहकार केलेला आहे. आज या वाढदिवसाच्या निमित्ताने तो मी मी एवढंच सांगू शकतो की आज येणाऱ्या मुक्ताईनगरमध्ये येऊन मुक्ताईनगरचा विकासाचं जे भविष्य आहे फक्त एकच माणूस ठरू शकतो, ते म्हणजे चंद्रकांत निंबाजी पाटील. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण पाहत असाल आणि आपल्याला माहीत आहे, आपण वर्तमानपत्र वाचत असतात आणि आपण तो स्व स्वतः सोशल मीडिया आणि इलेक्ट्रिक मीडियामध्ये आपण कार्यरत आहे. आपल्याला माहीत असेल की मुक्ताईनगरच्या मध्ये मागील दहा सहा वर्षामध्ये किती विकास झालेला आहे आणि मागील पस्तीस वर्षामध्ये किती विकास झालेला होता. यासाठी येणाऱ्या काळामध्ये या मुक्ताईनगर मतदारसंघाचा कायापलट शंभर टक्के होणार आहे अशी आम्ही गवाही देतो आणि आम्ही सर्व शिवसेना परिवारातर्फे लोकनेते आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडी, मुक्ताईनगर.